नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळची वेळ आहे आणि आम्ही चाललो आहे कोपरला. बघा, थंडी आहे तशी थोडी नॉर्मल, पण थंडीतून थंडीतून जायला लागतं आहे. 7चा टायमिंग आहे. बघूया आता कळवा स्टेशनला पोचतो आहे. आमचे प्लेअर तिथे येणार आहेत बाकीचे, मग तिथून सोबत जाणार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला आहे सह्याद्री चषक 2026. तर मित्रांनो, आतुरता आहे ते कोण होणार त्या चषकाचा मानकरी, तर ते पाहायला भेटणारच आहे संध्याकाळी. बघूया, सर्व टीमला आज उत्सुकता असेल की बाबा आम्ही फायनलला जाणार, आम्ही फायनलला जाणार. प्रत्येकजण असं प्रयत्न तर करणारच आहे. तर बघूया कोणाला यश संपादन करणार आहे ते बघूया. चला, आपण आता थंडी आहे सकाळची, बघा कोपरचं स्टेशन आहे. तर मित्रांनो, आपली ही आजची जी आहे स्पर्धा आहे ती 6 गाव 16 वाडी मर्यादित अशी स्पर्धा आयोजित केलेली आहे. आपली दरवर्षी असते ना, आपला हा आजचा पर्व 5वा आहे. तर पाचव्या पर्वाचा मानकरी कोण हेच आपल्याला संध्याकाळी माहिती पडेल. चला मित्रांनो, आम्ही फायनल आता ग्राउंडवरती पोचलो आहे. बघू शकता कमलेश जाधव ग्राउंडचा आराखडा किती होईल. ते बघा आपले कोच. मित्रांनो, आपण ट्रॉफी बघू शकता, ट्रॉफी बघायला जातोय आपण आता.
अरे पक्का.
इकडे पाहिजे ना,
चालेल चालेल.
पाहिजे आता
अरे आले युट्यूबर आले. हे आमचे प्रकाश.
आम्हाला लवकर आमंत्रण होतं ना. ते बघा आपली टीम आहे तिकडे.
हे बे. आमचा बघा कॅप्टन नवरदेव, उद्या लग्न आहे, उद्या लग्न आहे भावाचा. <laughs> आमचा कॅप्टन. तर मित्रांनो कधी अंघोळ नाही करून येत.
आंघोळ केली या टायमाला. हे पक्या राहणार. काय बोलतो बाय?
हा बाय आमचा हिटर आहे.
मी गिटार.
हे मालवडचा हिटर बघा. अरे
हे बायच्या स्वप्नीला जातो बाकी मोठी. याला दाखव बाई, हा मावेल की नाही बघ पहिला.
भाई हा तर भाई, अरे हा मावत नाही रे बाबा, बॉडी भरपूर झाली त्याची.
चेस्ट मोजायला दोरी रान.
बाहेर काढ, बाहेर काढ, चल बाहेर काढ.
हे इकडे बोलतोय. आपल्या दोऱ्या लावायला लागतील आधी.
अरे भाई हा आमचा बॉलर होता
होता पूर्वी.
आणि आता कारण सांगायला आम्ही मोकळं.
मोकळा. आता ऊन आहे, पावसात नाही जमत.
पण आम्हाला बघ, हे बघा मित्रांनो, वातावरण बघायला लागतं पूर्ण की कुठला बहाणा सांगायचा तो.
जायचं ना आपण तिकडे कोपऱ्यात जातो बघ, तिकडे बॉल नाही ना.
हा आम्हाला बहाणा सांगायला लागतं, कुठला ठरवायला लागतं. तू क्या बॅट मस्त आहे ना,
खेळायला कंटिन्यू घेतली ना होईल मस्त.
खेळा डबल एची आहे ती. अविनाश दादा बघा लाईन मारतोय.
येस ना
इथे रवीला बघितलेला आता, रवी कुठे गेला?
बघ असं.
तर कृषीवाले आपण या साईडने जायचं, दोन्ही साईडने जायचं. धन्यवाद. असंच सहकार्य आपल्याकडून अपेक्षित आहे आणि ही स्पर्धा आपली अशाच नियोजनासाठी ओळखली जाते आणि ह्या अल्पावधीतच आपल्या ह्या स्पर्धेनं आपल्या खाडीपट्ट्यामध्ये नावलौकिक मिळवलेलं आहे आणि तशाच नावलौकिकाला साजेशी अशी स्पर्धा आपल्याला आज याच ठिकाणी पार पाडायची आहे.
हे इकडे अजून इकडे,
सर्व खेळाडूंकडून उत्कृष्ट असं सहकार्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याच ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती असेल, आपण सर्वांनी या ठिकाणी विकेटकडे जायचं आहे.
हे इकडे जा अजून. हे गाण्या,
ते येतात, तो काय तिकडे तिकडे सांगतोय.
हे लय गॅप ठेवला.
थांब तू.
कुमार नगर बरोबर.
सबस्क्राईब करा.
ये तू क्या
अरे उभं रे, राहू दे ना.
थांब ना, व्हिडिओ काढू दे ना. हे आवाज रे.
हॅलो हॅलो हॅलो, चला
एवढी बॅग मोठी आणली.
सर्व मान्यवरांना विनंती असेल की आपण या ठिकाणी मैदानाकडे जायचं आहे. या ठिकाणी व्यासपीठावर प्रतिमेचं पूजन झाल्यानंतर
अरे अजून टीम नाही तिकडे जाऊन झाल्या. इकडं इकडं स्लो मोशन करतो नंतर. हे स्टॉप.
उत्कृष्ट शिस्तबद्ध पद्धतीने चाललेला हा उद्घाटनाचा सोहळा अत्यंत नयनरम्य दृश्य या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हो हो या.
आणि या वातावरणामध्ये पार पडणारी ही स्पर्धा सह्याद्री चषक 2026 पर्व पाचवे आज खाडी
ए कोणा तरी बोलायला सांग तिकडं.
काय बोला सांगू?
मैदान
सबस्क्राईब करा, लाईक
तुषार पाटील डेंगला या ठिकाणी संपन्न होत आहे.
बोलणार कोण? ए रव्या, तू बोला काय रे बाल्या.
या स्पर्धेमध्ये सहभागी असणारे सर्व संघ तलगर शिवप्रतिष्ठान तलगर, पन्हाळजे बलदेवाडी, पन्हाळजे कोंडवाडी, तुंबाड कदमवाडी नंबर 1, भैरवली देऊळवाडी, सवनस तळेवाडी, सवनस घोणसवणेवाडी, पन्हाळजे फणसवाडी, पन्हाळजे माळवाडी, सवनस रांगणेवाडी, होडकाड वरचीवाडी, होडकाड दत्तवाडी, तुंबाड सर्वोदय तुंबाड, MKCC Talghar, Bhairavali Bhagnewadi, Bhairavali Ladwadi या 16 वाडीतील सर्व उपस्थित मान्यवर या सर्वांचं याच ठिकाणी आम्ही सह्याद्री चषक क्रिकेट मंडळाच्या वतीनं याच ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहोत.
स्लो मोशन करतो नंतर. आणि काय बॅग नको टाकू.
आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये याच ठिकाणी हा सोहळा पार पडत आहे. या 6 गाव आणि 16 वाडी मर्यादित असणारी ही क्रिकेट स्पर्धा आणि या स्पर्धेचं नियोजन आज याच ठिकाणी दरवर्षी या मंडळाच्या वतीनं आयोजन करण्यात येत असतं.
बस. हा.
आणि या खेळपट्टीवरती पहिलाच होणारा सामना, शुभारंभाचा सामना पन्हाळजे कोंडवाडी विरुद्ध सवनस घोणसवणेवाडी या संघाच्या दरम्यान हा सामना होणार आहे. खेळपट्टीचा शुभारंभ झाल्यानंतर आपण राष्ट्रगीत घेणार आहोत आणि त्यानंतर आपण पहिल्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल घेणार आहोत आणि या स्पर्धेला आपण शुभारंभ करणार आहोत. सन्माननीय सह्याद्री चषक क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष सचिन दादा गडशी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी खेळपट्टीचा शुभारंभ होतो आहे. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चाललेला हा शुभारंभाचा सोहळा अत्यंत नयनरम्य असा देखावा या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. यंदा सह्याद्री चषक क्रिकेट मंडळाच्या वतीनं सर्व संघांना जर्सीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आले होतं. प्रत्येक संघाला या ठिकाणी जर्सी प्रदान करण्यात आलेली आहे.
आणि त्याचा उत्कृष्ट देखावा याच ठिकाणी पाहायला मिळतो आहे. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने ही स्पर्धा दरवर्षी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडत असते आणि त्याचेच यश म्हणून दरवर्षी ही स्पर्धा आयोजित केली जात असते. स्पर्धेचं यंदा आहे पाचवे वर्ष. याच ठिकाणी तुषार पाटील बंगल्याजवळ खाडी मैदान या मैदानावर पार पडताना याच ठिकाणी ही स्पर्धा. खेळपट्टीचे पूजन सन्माननीय सचिनदादा गडशी यांच्या हस्ते पार पडत आहे. लगेचच आपण या स्पर्धेतील शुभारंभाचा सामना खेळवतोय आणि तो पहिला होणारा सामना पन्हाळजे कोंडवाडी विरुद्ध सवनस घोणसवणेवाडी या दोन्ही संघांमध्ये खेळला जाणार आहे. या ठिकाणी खेळपट्टीचं पूजन झालेलं आहे. सन्माननीय सचिनदादा गडशी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी खेळपट्टीचं पूजन झालेलं आहे. उपस्थित मान्यवरांची याच ठिकाणी नांदी आलेली आहे. याच ठिकाणी खेळपट्टीचं पूजन झालेलं आहे. खेळपट्टीच्या पूजनानंतर आपण याच ठिकाणी राष्ट्रगीत घेणार आहोत. सर्वांनी कॅप काढून ठेवायची आहे.
बरं झालं हे प्रदीप, एक आपलं चाललं असं काय ना.
झालं ना? अर्पण करून झाल्यानंतर आपण त्वरितच याच ठिकाणी नाणेफेकीचा कौल घेणार आहोत.
तिकडून फोटो काढ. काय भावा जाण्या
आणि या पहिल्या सामन्याचा शुभारंभाचा कौल सन्माननीय आनंद गोरविले साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडतोय. दोन्ही संघाचे कर्णधार मैदानावर उपस्थित. आणि या सह्याद्री चषक 2026 पर्व पाचवे या क्रिकेट स्पर्धेला आपण आता शुभारंभ करत आहोत. आणि या स्पर्धेतील पहिला सामना पन्हाळजे कोंडवाडी विरुद्ध सवनस घोणसवणेवाडी या दोन्ही संघांमध्ये होणार आहे. आणि या दोन्ही संघ हा शुभारंभाचा सामना खेळतील.
देवळे
सन्माननीय खाडीपट्टा विभाग कुणबी समाजाचे सन्माननीय अध्यक्ष आनंद गोरविले साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेकीचा कौल होतोय. नाणेफेकीचा कौल या ठिकाणी बघूया कोणाच्या बाजूने लागतोय.
कोण वाडी कॅप्टन, तू काय काय बोलू शकतोस?
आणि नाणेफेकीचा कौल लागलाय तो पन्हाळजे कोंडवाडी संघाने या ठिकाणी नाणेफेक जिंकलेली आहे.
<laughs>
या शुभारंभाच्या सामन्यामध्ये कोंडवाडी संघाने नाणेफेक जिंकलेली आहे आणि नाणेफेक जिंकून प्रथम संघानं क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे आणि फलंदाजीसाठी पाचारण केलेलं आहे ते घोणसवणेवाडी संघाला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावता वंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत.
हॅलो, हो हो, व्हिडिओ करतो जरा. चालेल चालेल.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्व 16 संघांच्या कर्णधारांना विनंती असेल, कृपया त्यांनी विकेट जवळ जायचं आहे. 16 संघांचे कर्णधार या.
जे जे सोडले गेले आता इथे, त्यामुळे मॅच मला वाटते हरपले असे समजून जायचं, कारण आता
2 रन पाहिजे.
दोन धावांची आवश्यकता.
2 धावांची जरूरत आहे, 2 धावांची.
एक. मी नाही बाबा, 2 पाहिजे.
यूट्यूब लाईव्ह मध्ये 3 रन ऍड केलेले आहेत ते, तर 2 धावांची जरूरत आहे.
4 बॉल 2 ना, 5 बॉल किती? 5
4 बॉल मध्ये 2 धावांची जरूरत.
ना.
पण बोर्ड साहेब, हा जो सामना आहे हा एकदम धीम्या गतीचा चाललेला आहे असं वाटतंय,
वाईट घोषित पंच. हा
एकदम धीम्या गतीचा चाललेला आहे.
बरोबर आहे तुमचं.
हे इकडेच ते धावत येत नाही.
आणि हा फायनलचा सामना,
वाईट आला ना, वाईट आला ना.
ना जोश ना काय, काही सुद्धा दिसत नाही दोन्ही संघांमध्ये.
कारण हा जर सामना जिंकायचा असेल तर प्रत्येक संघाला आपलं 100% योगदान द्यायचं असतं. मात्र शिवप्रतिष्ठान तळघर संघाने महत्वाच्या खेळाडूंच्या कॅच सोडलेल्या आहेत, त्याच्यामुळे हा सामना त्यांच्याकडून चुकला होता. इथे मात्र ही सुद्धा शेवटची कॅच सुद्धा ड्रॉप केली.
तर मित्रांनो, ज्या 4 टीमनी ट्रॉफ्या मारलेल्या आहेत त्यांचा आज आत्ता जल्लोष चालू आहे मैदानावरती, फोटो वगैरे काढायचे आहेत. आणि आम्ही हां पुढच्या वर्षी जाऊया मया. तर आम्ही तर यावर्षी काय मारलाच नाही, तर निघालो आहे आम्ही आता घरी जायला. कारण का अरे गाड्या काढा ना, मला स्टेशनला सोडणार कोण? चला तर मित्रांनो, आम्ही पुढच्या वर्षी जरा जोर लावूया. तर पुढच्या वर्षी जोर लावू, मग आपण फायनल मारू पुढच्या वर्षी. तर इकडे बघा, जरी हरलो तरी आईस्क्रीम खावणार भास्कर. नाही नाही, चला चला चला.
हो अण्णानो, हो पप्पानो, पप्पानो इकडे बघा. 11 देतो, 11 देतो, 11. जरी हरलो तरी आम्ही आईस्क्रीम खाऊन जाणार. <laughs>
असतो का मात
जरी हरलो तरी आम्ही आईस्क्रीम खाऊन जाणार.
हे त्याची पत्रिका देस.
अरे हे पक्या हा
हे माझी किती
<laughs>
नाही, स्वतः आपले युट्यूबर शिवशक्ती क्रिकेट टीम पन्हाळाचे बंदेवाडी आणि युट्यूबर प्रकाश दादा मिशाळ यांच्यासाठी खास रवींद्र दादा शिगवण आणि निमंत्रण पत्रिका दिली लग्नाची. धन्यवाद प्रकाश दादा मिशाळ.
धन्यवाद धन्यवाद.
बोलवलंय तुला प्रकाश, बघ नाव युट्यूबर प्रकाश.
हा हे बघा, युट्यूबसाठी मला बोलवलं आहे, तर आपण जाऊया लग्नासाठी.
खरंच खरंच खूप मजा मोठी भूमिका आहे भाऊंची.
तर चला बघूया आता कोण कोण मला पहिले ते
ए प्रकाश मागव.
तुटी फुटी. हे बघा आईस्क्रीम खाल्लेलं आहे, आईस्क्रीम खातोय बघा काहीला.
पलवलेली आहे.
आमचा कॅप्टन कुल. नाही नाही, त्याला सांग मी व्हिडिओ काढतो दुकानाचे. हे आईस्क्रीम फुकट आहे. हे चल, हे परश्या, हे पुढे बघा, हे हा बघा मथुराला
बैलगाडीचं
भरवायचे बाकी आहे. चला तर मित्रांनो, आज आमचा हा गर्दीमधून आमचा प्रवास आहे आणि बसायला जागा नव्हती तरी पण आम्ही ॲडजस्ट केलेला आहे. आणि इथे 4 सीट आम्हाला बुकिंग भेटले. 4 सीटची बुकिंग आमची होती पहिल्यापासून, ते आम्हाला फायनली भेटले. आणि हे बघ, हे रिझर्वेशन आले बघ. हे <laughs> त्या बघ, अमयने आपल्या 2 सीट अडवून ठेवला नाही.
हे बाहेरून घे, चल दोषी होते बाहेरून घ्यायला घ्या.
हा
इथं हातात निघालून ठेवतो दोरा. हे दोरा ना कोणी घातलाय?
दोरा नाही घातलाय.
पटकन गेला होता.
भाव्या बिझी आहे सध्या, मॅच बघतोय बघा. विराट कोहली खेळतोय अजून. हा आपण जिंकलोय, आपण जिंकलोय म्हणजे इंडिया जिंकली.
95 वर आहे.
कुठला विश्वास तुमचा? विश्वास म्हणवाल.
कुठे गेला पाणी?
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ एंड करायला थोडा आज लेट झाला आहे आणि मी आज घरी जाऊन एंड करतो आहे. तर आपले छोटेसे व्हिडिओ आवडल्यास, क्रिकेटचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.